अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती, वैज्ञानिक दृष्टिकोन, दैनंदिन जीवनातलं विज्ञान यासोबत भारतीय संविधानाला अभिप्रेत असणारा समाज घडावा यासाठी जे काही करायला पाहिजे ते करण्याचा प्रयत्न माझ्या परीने गेली 4 दशकं करतो आहे. मी पूर्णवेळ सामाजिक कामात आहे, सिव्हिल इंजिनियर आहे बाय एज्युकेशन, पण 1996पासून मी पूर्णपणे सामाजिक कामात असतो. आत्ता जो आपण ज्या विषयावर आणि ज्या माध्यमातून या ठिकाणी बोलायला एकत्र आलो आहे त्यामध्ये व्यसनमुक्त महाराष्ट्र समन्वय मंच असा फोरम आम्ही गेली 2017पासून सुरू केलेला आहे आणि त्या फोरमच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रात जे व्यसनाच्या प्रश्नावर काम करणारे वेगवेगळ्या क्षेत्रातले कार्यकर्ते, त्यामध्ये व्यसनविरोधी प्रचार प्रसार प्रबोधन करणारे, व्यसनबंदीसाठी काम करणारे, व्यसन उपचाराचं काम करणारे आणि व्यसनाच्या विरोधी कायदे, धोरण आणि योजनांसाठी काम, असे चारही क्षेत्रातल्या लोकांना आम्ही एकत्र करून त्यांच्या माध्यमातून आम्ही एकत्र होऊन व्यसनाचा प्रश्न हा राजकीय अजेंड्यावर आणण्याचा प्रयत्न करतोय. कारण व्यसनविषयक राजकीय भूमिका ही व्यसन विरोधी आहे नाही, व्यसन विरोधी नाही, व्यसन समर्थक आहे असं आमचं म्हणणं आहे आणि तसा आरोप आहे. म्हणजे त्यामध्ये कुठलं राजकीय पक्ष, त्याची विचारधारा काय, त्यामध्ये सत्तेत कोण आहे, विरोधात कोण आहे, ह्याची चर्चेमध्ये मी जात नाही. पण व्यसन विरोधी असायला पाहिजे, जे भारतीय संविधानाच्या 47व्या कलमानुसार राज्य सरकार, स्टेटची जबाबदारी आहे की व्यसन विरोधी अशी भूमिका भारतीय संविधानाच्या माध्यमातून तयार झालेल्या राज्य संस्थेने म्हणजे स्टेटने म्हणजे सरकारने आणि सरकारचा घटक असणाऱ्या प्रशासनाने पण घेतली पाहिजे. प्रत्यक्षात आपल्या राज्यकर्त्यांनी आत्तापर्यंत व्यसनवर्धक भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे आपले राज्यकर्ते व्यसन भारतीय संविधानाला अभिप्रेत 47व्या तरतुदीनुसार त्याच्या विरोधात वागणारे आहेत आणि ते अर्थाने ते संविधान द्रोही आहेत असा आमचा आरोप आहे. मग हे बदलायचं असेल तर त्याच्यासाठी लोकांचा दबाव आणि लोकांचं समर्थन उभं राहणं आवश्यक आहे. लोकांमधलं जाणीव जागृती पण करणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही 2017पासून व्यसनमुक्त महाराष्ट्र समन्वय मंच सुरू केला, ज्यामध्ये या चारही क्षेत्रातल्या लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न आहे आणि अशा 100पेक्षा जास्त संघटना संस्थांच्या सहभागाने आम्ही व्यसनमुक्त महाराष्ट्र समन्वय मंच चालवतो, ज्यामध्ये उपचाराचं काम करणाऱ्यांचं आयडॉल म्हणून ज्यांना म्हटलं जातं भारतामध्ये ते डॉक्टर अनिल अवचट, अनिता अवचटांनी सुरू केलेलं पुण्याजवळचं व्यसनमुक्ती केंद्र ज्याचं नाव मुक्तांगण, त्यांच्यापासून तर इकडं दुसरं टोक आपल्या महाराष्ट्राचं असणाऱ्या गडचिरोलीमध्ये काम करणारे महाराष्ट्र भूषण आणि पद्मश्री राहिलेले डॉक्टर अभय बंगांचं सर्च या संस्थेमार्फत चालवलं जाणारा मुक्तिपथ नावाचा प्रकल्प इथपर्यंत, आणि याशिवाय बंदीसाठी काम करणारे, उपचाराचं काम करणारे असे अनेक शेकडोनी लोक महाराष्ट्रात आहेत. त्या सगळ्यांना एकत्र करून त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्याच्या सहकाऱ्यांनी आम्हाला इथं बोलवलं नाही आम्ही, पण मी माझा नियोजित दौरा होता 10 तारखेपासून विदर्भातला, त्याप्रमाणे मी आलो. म्हटलं आपल्याशी हे बोललं पाहिजे की काय पद्धतीची गळचेपी राजकीय प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी आणि आवाज उठवणाऱ्या संघटना संस्थांची करते. How state behave unconstitutional, जी जबाबदारी आहे संविधानिक की तुम्ही अधिवेशन घ्या, लोकप्रतिनिधींना त्यांचे प्रश्न, म्हणजे आता मी ह्या तपशिलात जात नाही, तुम्ही आज बातम्या लावल्या आहेत अनेक माध्यमांनी किंवा अजून हो त्याच्यावर लिहिलं जाईल की अधिवेशनात विदर्भासाठी काय झालं, हा एक बिग क्वेश्चन आहे. काय चर्चा झाली विदर्भातले किती लोक, म्हणजे हे ऑडिट व्हायला पाहिजे की विदर्भातल्या किती लोकप्रतिनिधी, पक्ष सोडून द्या हो, तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून एकदा निवडून आले की तुम्ही पूर्ण राज्याला रिप्रेझेंट करण्याचा अधिकार तुम्हाला मिळतो. तुम्ही विदर्भाचं अधिवेशन जे होतं विदर्भामध्ये नागपूरला, ते केवळ आणि केवळ महाराष्ट्र संयुक्तपणे तयार होताना विदर्भ नागपूर सकट जो महाराष्ट्रात सामील झाला, त्याच्यामध्ये ज्या अटी त्यावेळच्या भाग म्हणून झाल्या होत्या त्यामध्ये हिवाळी एक अधिवेशन नागपूरला व्हावं असं असताना त्याला किती न्याय दिला जातो आणि विदर्भाला किती चर्चा होते आणि आपले लोकप्रतिनिधी किती करंटे आहेत, अंडरलाईन शब्द करंटे, डिफेमेशन झालं तरी चालेल, की ते आपल्या प्रश्नाला, आपल्या भागातल्या लोकांच्या प्रश्नाला तिथं वाचा फोडतात की नाही. व्यसनाचा प्रश्न हा असाच दुर्लक्षित प्रश्न आहे, किंबहुना व्यसनाच्या प्रचारा प्रसारामुळे, विक्रीमुळे आम्हाला महसूल मिळतो, अशा स्वरूपाची लोकशाहीमधली एक नवीन अंधश्रद्धा आपल्या इथल्या ब्युरोक्रसीने, प्रशासनातल्या लोकांनी आणि राज्यकर्त्या लोकप्रतिनिधी परवाना देत आहेत. म्हणजे तुम्ही पैसे घेऊन या थैलीवरून, काय 5 लाख रुपये, 50 लाख रुपये, आणि व्यसनाचं कुठलंही दुकान घेऊन जा, बिअर बार शॉपी, आणि अशा पद्धतीचा धंदा राज्य सरकार आणि केंद्र सरकारने तिकडे मांडलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला नशामुक्त भारत म्हणून केंद्र सरकार करतंय, ज्यामध्ये फक्त फक्त आणि फक्त ड्रग्सच्या विषयावर बोलतंय, पण तंबाखूजन्य व्यसनांमुळे आणि अल्कोहोलजन्य व्यसनांमुळे जी बर्बादी होते देशाची आणि देशातल्या प्रामुख्याने कुमार युवा पिढीची, त्याच्याबद्दल चकार शब्द आपले.